यानंतर एक या क्षणाची मोठी बातमी समोर येते. नगर परिषद नगरपालिका निवडणुका होणारच असं कोर्टानं म्हटलंय. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. आगामी निवडणुका नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका होणारच असं कोर्टानं म्हटलंय. निवडणूक कार्यक्रम सुरूच राहणार असं कोर्टानं म्हटलेलं आहे. आत्ताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. सुप्रीम कोर्टात आता 21 जानेवारीला सुनावणी होणार आहे. मात्र आता नगर परिषद आणि नगरपालिका ज्या निवडणुका डिसेंबरमध्ये होणार आहेत त्या निवडणुका होणारच असं कोर्टानं म्हटलेलं आहे. निवडणूक कार्यक्रम सुरूच राहणार असं कोर्टानं म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, अतिशय मोठी बातमी, नगर परिषद नगरपालिका निवडणुका होणारच असं कोर्टानं म्हटलंय.
बिलकुल 2-3 महत्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजेच की नगरपालिका नगर परिषदाचा जो निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे तो तसाच सुरू राहणार आहे आणि त्यामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. परंतु दुसरा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेला आहे, ते म्हणजेच की जेव्हा अंतरिम आदेश सुप्रीम कोर्ट देणार, मात्र तो आदेश जो असणार आहे, आता जे नगर परिषद आणि नगरपालिकेमध्ये एक्सीड झालेलं आरक्षण आहे, जिथं आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे, त्यांना सुद्धा तो निकाल अबाधित असणार आहे, तो बांधील असणार आहे. म्हणजेच की समजा की सुप्रीम कोर्टानं नंतर निकाल दिला आणि या निवडणुका आता होऊन गेल्या, परंतु सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की समजा की हे आरक्षण जे ते एक्सीड झालेलं आहे तर त्यावर आरक्षण कमी करावं, तर निकाल लागल्यानंतर सुद्धा ते आरक्षण जे आहे ते कमी करावं लागणार आहे. त्यामुळं या निकालाच्या संदर्भामध्ये बांधील असणार आहे, कोर्टाचा आदेश जो असणार आहे तो बांधील असणार आहे या संपूर्ण निकालाला. दुसरा मुद्दा म्हणजेच की महापालिकेचा आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भामधला, तर अद्याप याचा जरी कार्यक्रम जरी जाहीर झाला असला तरी जो निकाल येईल तो जिल्हा परिषद आणि महापालिकेला सुद्धा बांधील असणार आहे. त्यामुळे पुढची सुनावणी जी आहे ते 21 जानेवारीला ठेवण्यात आलेली आहे. 21 जानेवारीच्या नंतरच या संदर्भाची सुनावणी होणार आहे. आता हे निवडणूक आयोगावर अवलंबून आहे की महापालिका आणि जिल्हा परिषदाच्या सुनावणी, जिल्हा परिषदेचा जो निवडणूक कार्यक्रम आहे तो जाहीर करायचा का नाही, या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला ठरावं लागणार आहे आणि 50% आरक्षण हे पुढे जातंय का नाही हे सुद्धा बघावं लागणार आहे आणि त्यानुसार तशी प्रक्रिया करावी लागणार आहे.
निश्चितच रामराजे, याचिकाकर्त्यांकडून या संदर्भात काय नेमका युक्तिवाद करण्यात आला?
बिलकुल 2-3 याचिका होते. एक तर की विकास गवळी यांचं म्हणणं होतं की बाठिया आयोग लागू करावा आणि इंदिरा जयसिंग यांचं म्हणणं होतं की बाठिया आयोग लागू करू नये, कारण त्यामुळे ओबीसीवर अन्याय होतोय. बाठिया आयोग जर लागू केला तर ओबीसीवर अन्याय होतोय असं म्हणणं होतं इंदिरा जयसिंग यांचं. त्यामुळे बाठिया आयोगाची वैधता काय आहे, बाठिया आयोगामुळे संविधानिक प्रश्न निर्माण होत आहेत का, बाठिया आयोगामुळे SC STच्या आरक्षणाला धक्का पोहोचतोय का, ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचतोय का, याचं संपूर्ण विवेचन जे आहे ते 21 जानेवारीच्या नंतर केलं जाणार आहे. त्यामुळं यावर विस्तृत सुनावणी जी आहे ती जानेवारी महिन्यामध्ये केली जाणार आहे, हे सुद्धा कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे.
म्हणजे
नक्कीच रामराजे, मात्र ज्या आगामी होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ज्यांच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाही, त्या संदर्भात नेमकं कोर्टाचं काय म्हणणं आहे, त्या संदर्भात काय नेमकं सुनावणीत झालेलं आहे?
बिलकुल सुरुवातीला सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं होतं की या जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकतर की 50%च्या वर जर गेलं आरक्षण तर ते त्या संदर्भामध्ये आम्ही रोखू असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. आता इथे मंगेश ससाने आलेले आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय म्हणणं आहे.
तर तुमच्या बांठिया निवड आयोगावरती प्रश्नचिन्ह
नेमकं क्लिअर करा
काय
लागलेलं आहे, पण सध्या
की काय हे झालं आहे, काय सुनावणीमध्ये झालं.
आजच्या सुनावणी काय झालं सांगा.
तुम्ही काय?
आज सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसींच्या दृष्टीने आणि जे पण कोणी लोकप्रतिनिधी आहेत,
म्हणून मंगेश ससाणे आहेत, ते आले, त्यांच्याशी बातचीत करूया. मंगेशजी,
ज्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन 246 त्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता, 3 तारखेला याचं मतदान होतं. त्याच्यानंतर ज्या नगरपंचायती आहेत 42 यांचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. याच्यामध्ये 246 म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे नगर परिषदा आणि यातल्या 42 नगरपंचायतमध्ये दोघात मिळून 57 ठिकाणी 50% मर्यादा ओलांडली गेली होती. त्यामुळं या सर्व निवडणुका टांगणीला लागल्या होत्या. आज कोर्टाने सांगितलंय बाठिया कमिशनला बऱ्याच पेटिशनचा विरोध आहे. त्याच्यामध्ये काही जण म्हणतात आकडेवारी जास्त आहे, ओबीसींचं आमचं म्हणणं आहे कमी केली तर त्याच्यावर डिटेल हेअरिंगमध्ये आम्ही ऐकू. त्यामुळं सध्या ह्या 57 ठिकाणी आणि ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत तिथं subject to final outcome of this petition असं कोर्टाने सांगितलेलं आहे. न्यायालयाच्या अंतिम निर्णयाला अधीन राहून हा जो कार्यक्रम जो सुरू केला होता निवडणुकीचा, जसा कार्यक्रम आहे जशा तारखा आहे तशा घेण्यात यावा. त्यामुळं या सर्व म्युनिसिपल काउन्सिल आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. ओबीसीच्या दृष्टीने एक महत्वाची गोष्ट अशी झाली आहे की कोर्ट म्हणलं या संदर्भामध्ये जस्टिस खानविलकर यांचं जे जजमेंट आहे ते 3 जज बेंचचं जजमेंट होतं. त्यामुळं आपल्याला त्या संदर्भामध्ये मोठं बेंच, लार्जर बेंच करावं लागेल आणि 21 जानेवारीला याच्याबद्दलची सुनावणी ठेवलेली आहे आणि 21 जानेवारीला 3 जज बेंच कॉन्स्टिट्यूट होईल आणि हे सर्व ऐकलं जाईल. त्यामुळं ओबीसीच्या संदर्भामध्ये आम्हाला नक्कीच दिलासा देणारी गोष्ट आहे. ओबीसीचे आता जे काय वाढीव सीट्स होते ते तसेच कायम राहतील. याच्यामध्ये कोर्टाने पुढे जाऊन असं पण सांगितलेलं आहे की इलेक्शन कमिशनने कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 336 पंचायत समिती, 32 जिल्हा परिषदा आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन 29 याच्या पण निवडणुका प्रलंबित आहेत, त्याचा कार्यक्रम चालू नाही झालेला. या संदर्भामध्ये कोर्टाने स्पष्ट संकेत दिलेत, आदेश दिलेत की या पण निवडणुका घेण्यात याव्या. या सर्व निवडणुका 50% मर्यादा राखून घेतल्या जाव्या असे निर्देश इलेक्शन कमिशनला आज मान्य कोर्टाने दिलेत. म्हणजे ज्या प्रलंबित आहेत महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, त्या पण निवडणुकींचा मार्ग आता मोकळा आहे. फक्त अट एक सांगितली की 50%ची मर्यादा ओलांडली नाही पाहिजे आणि याच्यामध्ये पण तेच त्यांनी आदेश लागू केलेला आहे की ह्या पण निवडणुका subject to final outcome of that petition, म्हणजे 50%ची मर्यादा जर कदाचित ओलांडली गेली एक्सेप्शनल केसमध्ये तर त्या संदर्भात या निवडणुका पण तशाच होतील. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झालाय.
सगळ्या निवडणुकांचा मार्ग. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या बाबतीमध्ये कोर्ट असं म्हणालं की
पण 57 जे जागा आहेत त्यांचा मार्ग मोकळा नाही झाला, राईट?
ना,
50%ची मर्यादा ओलांडायची नाही, पण जर ओलांडली गेली तर तोही आमच्या निर्णयाला बांधील असेल, असंही कोर्ट म्हणालं.
57 ज्या जागा आहेत जिथे 50% ओलांडले गेले.
नक्कीच 57 ज्या जागा आहेत त्या 57 जागेचा पण मोकळा झालेला आहे.
आ जाओ सत्यम, निकाल लो Satyam.
फक्त subject to final outcome of that.